नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर नेहमीप्रमाणे माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्याच माझे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, या योजनेचे ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते सर्वजण भरत आहात. पण या योजनेमध्ये काही जणांना एस एम एस न आल्यामुळे त्यांचा अर्ज पेंडिंग आहे. तर काही जणांचे आधार कार्ड नंबर असेल, मोबाईल नंबर असेल किंवा काही माहिती जी आहे ती चुकली असेल किंवा नावाची स्पेलिंग चुकली असेल, तर त्यासाठी जे दुरुस्त करण्याचा टॅब आहे तो आता गव्हर्नमेंटने माझी नारी शक्ती जे नारी शक्ती दूत ॲप जे आहे त्या ॲपमध्ये एडिटचे ऑप्शन जे आहे ते दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा फॉर्म आता एक वेळेस एडिट करू शकता किंवा जर तुमचा एस एम एस म्हणजेच ओ टी पी व्हेरिफिकेशन बाकी असेल तर ते ओ टी पी घेऊन व्हेरिफिकेशन करू शकता. तर हीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणजेच फॉर्म एडिट कसा करायचा व व्हेरिफिकेशन कसे करायचे. तर मित्रांनो, मी परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना असेल, मित्रांना असेल किंवा इतर ग्रुप असतील त्यामध्ये शेअर करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून त्यांचा जर फॉर्म चुकला असेल तर त्यांना फायदा होईल. तर मग चला, कसलाही विलंब न करता जो अर्ज आहे तो कसा एडिट करायचा व तुमचे व्हेरिफिकेशन बाकी असेल तर व्हेरिफिकेशन कसे करायचे हे आपण आता इथे लाईव्ह पाहूया. मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुमचे जे नारी शक्ती ॲप आहे ते अपडेट करायचे आहे. मी अपडेट केल्यामुळे डायरेक्ट ओपन बटन दाखवत आहे. तुम्हाला अगोदर अपडेट करावं लागेल आणि त्यानंतर ओपन या बटनवर क्लिक करावं लागेल. तर चला ओपन करूया. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे जो डॅशबोर्ड आहे तो दिसत आहे. मी केलेले अर्ज दिसतील, त्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला एस एम एस पेंडिंग किंवा तुम्ही जे अर्ज भरले होते ते अर्ज दिसत आहेत. जो अर्ज तुम्हाला एडिट करायचा आहे त्या अर्जावर क्लिक करा. त्यानंतर बघा, हा अर्ज येथे तुम्हाला पूर्ण दिसत आहे. यामध्ये तुमचा photo, Aadhaar card, T C, ration card जे काही तुम्ही अपलोड केलं होतं हे सर्व दिसत आहे. याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल किंवा काही चुकलं असेल तर तुम्हाला वरच्या साईडला लाल कलरचे एडिट असे बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा, क्लिक केल्यानंतर ओके, म्हणजेच एकदा एडिट केल्यानंतर डबल फॉर्म एडिट होणार नाही, त्यासाठी ओके करा. ओके केल्यानंतर वरच्या साईडला अगोदर आपण जसा फॉर्म भरला होता तो सेम फॉर्म आहे. तुमचे नाव, पतीचे नाव, लग्ना अगोदरचे नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा ॲड्रेस, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा जो ॲड्रेस आहे, तुमचा pin code, mobile number, Aadhaar number, तुम्ही इतर राज्यातले आहात का, विवाहित आहात की अविवाहित आहात, त्यानंतर तुमच्या बँकेची डिटेल, जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सर्व इन्फॉर्मेशन येथे आलेली आहे. त्यानंतर तुमचे बघा आधार कार्ड आलेलं आहे, तुमची टी सी किंवा राशन कार्ड, त्यानंतर उत्पन्न किंवा राशन कार्ड, हमीपत्र, बँकेचे पासबुक आणि फोटो. जर तुम्ही पासपोर्ट फोटो किंवा फोटो क्लिक बरोबर नसेल तर डिलीट या बटनवर क्लिक करा आणि कॅप्चर फोटो या बटनवर क्लिक करून तुम्ही परत येथे फोटो कॅप्चर करू शकता.
त्यानंतर फोटो कॅप्चर केल्यानंतर खाली तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करा म्हणजेच अपडेट करा या बटनवर क्लिक करा. परत एकदा जो फॉर्म आहे तो पूर्ण पाहून घ्या आणि सबमिट या ग्रीन बटनवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. जो ओ टी पी येईल तो ओ टी पी येथे तुम्हाला टाकायचा आहे. पहा, ओ टी पी येण्यासाठी एक ते दोन मिनिट टाईम लागू शकतो, कारण सर्व्हर डाऊन असल्यामुळे ओ टी पीला टाईम लागतो. त्यानंतर जो ओ टी पी तुम्हाला आला असेल तो ओ टी पी टाका आणि व्हेरिफिकेशन ओ टी पी या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो सक्सेसफुली जो आहे तो सबमिट झालेला आहे. त्यानंतर तुम्ही एडिट करू शकत नाही. एक अर्ज एकाच वेळेस एडिट करू शकता.